हाय, Maya's Kitchan and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मजेत आहात ना? बरेच राहा, मजेत राहा. मी आज तुमच्याबरोबर रक्षाबंधन स्पेशल मिठाई शेअर करणार आहे. खूप साधी, खूप सिंपल, म्हणजे कोणी पण बनवू शकतं अशी मिठाई मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊया किचनमध्ये. किचनमध्येच आहे म्हणजे मी. मी सर्वात प्रथम पॅन ठेवला आहे गॅसवर गरम करायला आणि त्यामध्ये दोन चम्मच तूप टाकायचं आहे. ह्या चम्मचने, हा पोहे खायचा चम्मच आहे. आणि तूप आहे ना आपल्याला चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे. पाहू शकता तूप आपलं मेल्ट झालेलं आहे आणि तूप मेल्ट झाल्याच्यानंतर आपल्याला एक वाटी दूध टाकायचं आहे. आणि हे दूध मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे. दूध आणि तूप आता एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. एकदम ऑफ फ्लेम करायची, म्हणजे एकदम बंद करायचा आहे गॅस, अजिबात गॅस चालू ठेवायचा नाही. आणि याच्यामध्ये आता आपल्याला दोन वाट्या मिल्क पावडर वापरायची. तर अगोदर मी एक वाटीच टाकणार आहे, कारण त्या गाठ्या होतात ना, त्या गाठ्या नाही झाल्या पाहिजे. म्हणजे एक वाटी टाकल्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि परत दुसरी एक वाटी टाकायची. पाहू शकता बघा मी मिक्स करून घेते. गॅस आपल्याला बंदच ठेवायचा आहे आत्ता पण, अजिबात चालू करायचा नाही गॅस. आणि पाहू शकता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि ही रेसिपी मी तुमच्याबरोबर डिटेलमध्ये शेअर करते. थोडा व्हिडिओ मोठा आहे पण नक्की तुम्ही बघा व्यवस्थित. हे असं मेल्ट करून घ्यायच्या पूर्ण मिल्क पावडर, अजिबात एक पण गाठी राहिली नाही पाहिजे. आणि थोडंफार राहिलं ना ते नंतर मिक्स आपण जेव्हा गॅस चालू करतो ना तेव्हा ते विरघळून जातात, जर थोडंफार राहिलं तर. पण जास्ती नाही ठेवायचे आपल्याला, सगळ्या गाठ्या फोडून घ्यायच्या तशा. पाहू शकता मी कशी घेते. आता दुसरी एक एक वाटी मिल्क पावडर वापरूया. हे पण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तिच्यामध्ये जर गाठी राहिली ना अशी फोडले नाहीत ना ह्या गाठ्या, तर आपल्याला मजा येणार नाही पेढे खायला आणि आपले पेढे पण व्यवस्थित बनणार नाहीत. पाहू शकता तुम्ही मी पूर्ण बॅटर एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतले, एकदम स्मूथ झालेलं आहे आपलं. आणि ह्याच प्रकारे मिक्स करायचे. आणि जे थोड्याफार काही गाठ्या आहेत आपण जेव्हा गॅस चालू करू मिक्स करू तेव्हा व्यवस्थित मिक्स होऊन जातील. त्या गॅस चालू केला आहे आणि पॅन ठेवला आहे तिच्यावर. गॅस एकदम फास्ट पण करायचा नाही आणि एकदम लो पण करायचा नाही, मीडियम फ्लेम ठेवायची. आणि जे मिल्क पावडर आपलं बॅटर आहे ते सतत हलवत राहायचं, अजिबात दुर्लक्ष करायचं नाही मिल्क पावडर हलवताना बॅटर इकडे तिकडे. जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुमची मिल्क पावडर खाली पॅनला चिपकणार, याचा घट्टसर गोळा बनतो, तो गोळा बनवून घ्यायचा आपल्याला. पाहू शकता आपलं मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे आणि एकदम याचा गोळा छान तयार होतो, एकदम मावा बनवून घ्यायचा आहे आपल्याला याचा. आणि ह्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचे, अजिबात मिक्स करताना दुर्लक्ष करायचं नाही.
हे पहा, असा गोळा झाला पाहिजे एकदम व्यवस्थित. आपला मिल्क पावडरचा मावा तयार आहे. गॅस बंद करूया आता आणि याला काढून घेऊया. हे पहा, अलगद आपला गोळा पडतोय, एकदम व्यवस्थित आपला मावा झाला आहे. आणि याला आता पूर्ण थंड करून घेते मी. पाहू शकता आपलं हे मिल्क पावडरचा जो मावा बनवला तो पूर्ण थंड करून घेतला आहे मी. एकदम पूर्ण थंड करायचा, अजिबात त्याच्यामध्ये गरमपणा पाहिजे नाही. आणि ते थंड झाल्याच्यानंतर मी इथे एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर यातली मी अर्धीच वापरणार आहे, कारण मिल्क पावडर पण आपली गोड असते, त्याच्यामुळे मी अर्धीच वापरणार आहे. तुम्ही जर जास्ती गोड खात असाल तर तुम्ही पूर्ण वाटी टाकू शकता. ही छोटी वाटी घेतलेली आहे. आणि पिठी साखर टाकल्याच्यानंतर परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे पहा, मी अर्धी ठेवली आहे. एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पिठी साखर आपली व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे त्या बॅटरमध्ये, त्या गोळ्यामध्ये. अजिबात पिठी साखरेचं पण असे खडे वगैरे नाही राहिले पाहिजे, नाही तर पेढे खाताना कसं तर दाताखाली वगैरे येतं, पण तसं अजिबात नाही राहिले पाहिजे पिठी साखरेचं पण. एकदम व्यवस्थितरित्या मिक्स करायची. पाहू शकता मी कशी मिक्स करते, त्या पद्धतीने मिक्स करा तुम्ही. मी पूर्ण डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे हा पेढ्यांचा आणि खरंच हे पेढे एक नंबर लागतात खायला. तुमच्या दुकानाच्या पेढ्यांना पण फेल पाडतील एवढे भारी पेढे लागतात हे. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण पेढे करायला घेऊया. पेढा बनवताना हाताला पहिलं तूप लावायचं आहे थोडंसं, जेणेकरून आपल्या हाताला ते पेढ्याचं बॅटर चिटकणार नाही. आणि तुम्हाला छोटा मोठा तुमच्या आवडीनुसार तुम्ही पेढे बनवा. मी जरा मीडियम बनवते, जास्ती मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही, मीडियम साईज बनवते. असं गोळा करून घ्यायचा. तुम्ही याला डिझाईन पण करू शकता. आपला काटा चम्मच असतो त्याने साईडने असं त्याला हे करू शकता दाबून, ती डिझाईन होते छान. पण मी नाही केली आहे, मी सिम्पलच बनवलेत. असं पेढा बनवला मी आणि खूप इझी होतात, म्हणजे असं काही तामझाम लागत नाही, जास्ती वेळ नाही लागत आणि कोणी पण सहज करू शकतो, कोणी कोणी पण करू शकतो सहज, पण खायला पण तेवढे टेस्टी लागतात. दोन हाताच्या मध्ये दाबायचे आणि साईडने तुम्हाला कसा आकार द्यायचा तसा तुम्ही देऊ शकता. मी गोलच दिलाय. मी सर्व पेढे बनवून घेते. पेढे आपले सर्व बनवून रेडी आहेत. आता याच्यावरती सजावटीसाठी मी बदामाचे आणि केशर लावणार आहे. थोडे असे पातळ बदामाचे काप केलेले आहेत. तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तर नाही लावलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण लावलं तर छान दिसतं सजावटीसाठी. तर मी सर्वांवर लावून घेते बदाम आणि केशरचे केशर थोडं थोडं असं लावायचं, दिसायला पण छान दिसतं.
आता मी सर्वांना लावून घेते. पहा, आपले पेढे एकदम रेडी आहेत आणि किती छान दिसत आहेत बघा. असं वाटतं दुकान आत्ताच विकत घेऊन आलो आहेत पेढे. आता हे पेढे आपले पूर्ण करून झाल्यावर आपल्याला तुमच्याकडे जर जास्ती वेळ असेल त्याला दोन सा दोन तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा सेट व्हायला, किंवा वेळ कमी असेल तर एक तास ठेवले तरी चालते, असं काही हरकत नाही. पहा, आणि कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. खूप झटपट, खूप इझी रेसिपी आहे, रक्षाबंधन स्पेशल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.